आपण जे समाधी घेण्याचा निर्णय घेतला त्याच कारण काय हा नमस्कार मी जाधव शंकर बापूराव पाटील हाडीकर एक शेतकरी हा येते माझे सहा महिन्यापूर्वी शासनाला एक निवेदन दिलं होतं कर्जमाफी आणि श्रवणबाई लोकांचं उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार वाढवून द्या आणि मुलांना मुलींना जसं शिक्षण दिले तसं मुलांना पण मोफत शिक्षण करा अशी आम्ही हळदी आमचा हाळी ते दंडा हा रस्ता शोकराच्या भंडारी मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झालेला होता तो काम अद्याप पर्यंत झालेला नाहीये तो निधी तसाच पहिले आहे का कुठे काय आहे आम्हाला सुद्धा माहिती नाही तर ह्या चार महिना प्रमुख पहिल्याच्या होत्या कारण मी आणखी दोन चार महिना घेते किंवा आहे लाडकांना एकवीसशे रुपये द्या सण बाय योजनेतील लोकांना सुद्धा एकवीसशे रुपये द्या अशी माझे सात नवीन मागण्या आहेत किंवा माझ्यासाठी मी ऑगस्ट ऑगस्टमध्ये सहा दिवस उपोषित केला होता आम्हाला उपोषण ग्रामपंचायत हाळी डिसेंबर तर तेव्हा सुद्धा आमची प्रशासकीय यंत्रणा काही विशेष सहकार्य केले नाही शेवटी शेवटी तहसीलदार आणि बरकील पोलीस पीआयस रस्ता तात्पुरता गायब होता खूपच खराब झाला चिखल्यामध्ये पावसाळा होता मला तात्पुरता त्यांनी करून दिला आणि बाकी गावाची काही थोडंफार वापर लोकांचे त्यांनी काम करून देत त्यांना आश्वासन दिले आणि करून दिले बाकी जे मोठे मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये त्यांनी काहीच मोठी भूमिका घेतली नाही किंवा काही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत जो सुद्धा अजून तसाच करून आहे का अजून त्यांनी त्याचा वापर झालेला नाही त्यामुळे मला आता प्रश्न पडला की शासनाने इलेक्शन मध्ये सुद्धा कर्जमाफी करता एकवीस रुपये देता वगैरे बाकी भरपूर त्यांनी आश्वासन दिलेल्या होत्या त्या काही केले नाहीत आणि परवा तर अजित चव्हाण अजित पवारांनी जे आपले फायनान्स मिनिस्टर आहेत महाराष्ट्र शासनाचे त्यांनी कर्ज डायरेक्ट शेतकऱ्यांना भरा मार्च एंडिंग असं सांगितलेलं आहे ना सा फुलार नाही असं त्यांना त्यांच्या मुखत त्यांच्या दाखवून दिलेला आहे की कर्ज आता माफ होणं शक्य नाहीये दोन चार वर्ष तुम्ही कर्ज भरा पर्याय नाही असं त्यांनी सांगितले त्यामुळे भरपूर शेतकरी की माणूस हा जगतोय अजून चार महिना म्हणला असतो अजून पवार करून ठीक होतं अजून सहा महिना करू म्हणलं तर ठीक होतं या अधिवेशनात करू म्हणलं तर ठीक होतं पण ते लगेच कोणाचा काही शक्यता नाहीये तुम्ही कर्ज भरा म्हणून भरपूर शेतकरी वेळतागले आहेत समजा मी अर्ज दिले प्रशासनाला निवेदन दिले की जीवन समाधी म्हणून एखादा शेतकरी कशा चिठ्ठी उभे ठेवून झाडाला जवळपास घेतला कुठं जलसमाधी घेतला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे अजित त्या देणार आहेत काय देणार आहेत तरी त्या लोकांना काय देऊ शकत नाहीत आणि त्याची रिस्पॉन्स त्यांचे जीव देऊ शकत नाही त्यांचा तर वापस आणू शकत नाही पैसे देतील चार लाख पाच लाख जास्तीत जास्त काय करणार आहेत यापेक्षा जास्त काय मदत करू शकत नाहीत पण त्या शेतकऱ्याचा जीव ते वापस आणू शकत नाही त्यांच्या कुटुंबाचा त्यांच्या बायकापुरांचे काय होतील या गोष्टीचा शासनाने विचार करावा पाहिजे गांभीर्याने विचार करून या गोष्टीवर त्यांनी त्यांना निर्णय घ्यायला पाहिजे की शेतकऱ्यांना विश्वासच घेतलं पाहिजे मग आम्ही आश्वासन दिलं आम्ही करू चार महिने लागतील सहा महिने लागतील आमच्या जे आश्वासन आम्ही तुम्हाला दिलं इलेक्शनमध्ये त्याची पुरतुद्ध आम्ही करू तर वेळ द्या टाईम द्या सहा महिने द्या असं नाही चालणार की आता आम्हाला तीन चार वर्ष काही करणं होणार नाही पुढे बघू पुढे बघू वेळा अल्ट देऊ हे काही राजकीय लोकांचे किंवा शासकीय लोकांचे बोलण्याची पद्धत नाहीये त्यामुळे शेतकरी त्यांना कोणी आत्महत्या केला त्याचा रिस्पॉन्सिबड कोण आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे म्हणून मी शासनाला असं लेखी निवेदन देऊन मी जीवन समाधी घेतलेला आहे तर तुम्हाला कळायला पाहिजे की शेतकऱ्यांची आज काय हाल आहे आपल्या जीवन समाधी निर्णयाच्या संदर्भात लोकप्रतिनिधी यूथ आलुक्याचे आमदार शांतापूरकर यांच्याशी आपण काही संवाद साधलाय का किंवा या प्रश्नासंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली संबंध का तुम्ही खासदार साहेब आमचे नांदेड जिल्हा आणि आमदार यांना दोघांनी माझे निवेदन पोहोचलेले आहेत माझ्या दिना जवळपास निवेदन आपल्या ह्या निवेदन दिल्यानंतर आमदार यांचं काही काही प्रतिक्रिया किंवा त्यांच्या संदर्भात नाही त्यांनी काही संपर्क साधले संपर्क त्यांनी काही साधले कलेक्टरला सुद्धा मी आज निवेदन वीट त्यांनी सुद्धा माझ्याशी काहीच संपर्क साधला नाही काही लेखी उत्तर दिलेले नाही माझ्या निवेदनाचा किंवा त्यांनी काही संपर्क साधण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला नाही एकंदरीत आपल्या ह्या जीवन समाधी संदर्भातल्या याच्यासाठी लोकप्रतिनिधी सुद्धा दुर्लक्ष होत आहे असं म्हणायचं आहे लोकप्रतिनिधी सुद्धा दुर्लक्ष होत आहे प्रशासनाचा तर होतच आहे आता एवढे शासन आहे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा दुर्लक्ष आहे त्यामुळे मी तीस तारखेला समाधी घेणार होतो त्यामुळे मी पहिलेच खड्डा काबूल ठेवलेला आहे पण त्या दिवशी तीस तारखेला प्रशासनाचे काही लोक आले नायब तहसीलदार तहसीलदार नायब कलेक्टर नाही नायब तहसीलदार तलाटे आणि गिरदार आमचे सांगितलं सध्या रमजार आहे आणि माळवा आहे त्यामुळे आम्हाला थोडा वेळ द्या पाच दिवस द्या पंधरा दिवस द्या वीस दिवस द्या वेळ वाढवून द्या आम्ही सध्या बंदोबस्त फार साहेब कलेक्टर साहेब सुद्धा ह्याच्यामध्ये आहेत कार्यक्रमामध्ये विजय आहेत बंदोबस्तामध्ये ह्याच्यामध्ये मेन त्यांच्याकडे पॉवर असतात आणि पेसेंजरला सुद्धा वेळ नाही आहे त्यामुळे ती पंधरा दिवस पुढे ढकला तुमचा कार्यक्रम असं म्हणत होते त्यामुळे मी त्यांना काय म्हटलं की पंधरा दिवस तरी पुढे ढकलणार नाहीये तीन ते चार दिवस मला देतो आणि त्या तीन ते चार दिवसात सुद्धा मी जेव्हा जीवन समाधी घेण्याचा निर्णय आहे त्याच ठिकाणी अमृपाशी चालू ठेवतो हो त्यानंतर जर तुम्ही काही निर्णय दिला नाही किंवा काही प्रतिक्रिया म्हणजे चांगल्या प्रकारचे आम्हाला काही उत्तर तुमचं आलं नाही निवेदन निवेदनाच्या बाबतीमध्ये तर मग मला निर्णय तीन तारखेला ठामपणे जीवन समाधी घ्यावे लागणार आहे असं मी त्यांना तीस तारखेला पाह्या दिवशी शासनाची जे प्रक्रिया जे पी आय आले होते त्यांना त्या दिवशी सांगितलं त्यामुळे आज तीन तारीख आहे आणि आज जीवन समाधी घेण्याचा ठाम आहे अजूनही माझ्याशी असा कोणी विशेष संपर्क साधलेला नाही किंवा आमच्या मागणी किंवा काहीतरी व्यवस्थित रिप्लाय देऊ किंवा काहीतरी करू असं त्यांनी काही दिले नाही त्यामुळे दरबारी आपली आप दखल घेतलेली नाहीये कारण की तुम्ही तीन तारखेला जीवन समाधी घेणार असं केलेलं आहे जीवन समाधी उपसंग्याच्यासाठी कुठल्या कुठल्या संघटनेच आपल्याला सर्व शेतकरी आता महाराष्ट्रातले सर्व शेतकरी आणि बाकी इतर जे काही संघटना आहेत आणि छोटे वर्कर कामगार यांचा सुद्धा पाठिंबा आहे कष्टकरी कामगार आणि शेतकरी या सगळ्यांचा पाठिंबा आहे महाराष्ट्रात आणि आमच्या पंचकुळातील आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे नमस्कार मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष नांदेड व शिर समुद्रगावचे सरपंच शंकर पाटील यांना आमचे जाहीर पाठिंबा आहे त्याचे जे मुद्दे आहेत त्यांना सरकार द्वारा त्या शासन द्वारा त्याचे मान्य करावे ही आमच्या सर्व गावकऱ्यांच्या व पणपुरात खुर्शी मान्यवरचे काम करण्यात यावे आणि याच सरकार करावे सरकारने दखल घेण्यात यावी त्याला आज जीवन समाधी साठी तीन ती तारखेला त्यांनी नियोजन केलेले आहे त्याला सरकाराने येऊन दखल घेऊन त्याचे त्याला ठामपणे विश्वास द्यावे की मान्य करण्यात येते असे आश्वासन देऊन शंकर पाटील यांना जीवन समाधी घेण्यात रोखण्यात यावे आज आमच्या पंचक्रोशीमध्ये माननीय अं शंकरराव पाटील हे जिवंत समाधी घेण्याचा समजा त्यांचा हा संकल्प अशी परिस्थिती का आवडावली हे शासनानं सर्वप्रथम विचार करायला पाहिजे खरं तर समजा ज्या वेळेस समजा इलेक्शन आलं त्यावेळेस महाराष्ट्र युती सरकारला महायुती सरकारला कुठल्याही परिस्थितीत जिंकून असत असतं त्यांनी कुठलेही वारे माप आश्वासन दिले शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 म्हणा माननीय देवेंद्र फडणवीस पहिल्या बैठकीत आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणणार आहे आमच्या शेतकऱ्याचे सर्वच समजा यांनी मतं घेतली आणि निवडून आली निवडून आल्यानंतर आज हा त्यांचा असा शब्द कसं फिरवतात कसं फिरू शकतात आणि आज तर अर्थ म्हणते म्हणतात की आमचे आमचे तुम्ही बँकेचे जे लोन उचलात ते तात्काळ भरण्यात ता ये अन्यथा जप्ती करण्यात येईल हा कुठला न्याय आहे मला तर असं वाटतं सुप्रीम कोर्टने याच्यात दखल द्यावी आणि आमच्या शेतकऱ्यात जेवढे मत आहेत तेवढे मतात त्यांच्या ते, मता, निवडून आलेल्या मतात मायनस करून सरकार बरखास्त केलं पाहिजे सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा आहे की हा सरकारच नको आता आम्हाला जो समजा शब्दला चालत नाही कारण शार्� पूर्वी जी त्यांनी अडीच वर्ष त्यांनी सत्ता केली मग त्यांना अर्थव्यवस्थेचं हे आंदोलन होता का किंवा एवढे मा माफी आम्ही देऊ शकतो याचा अंदाज नव्हता का निवडून येताना वारंवार काही आश्वासन द्यायचं निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर पटन पडत हे कुठला न्याय आहे मग ह्या न्यायाला कंटाळून ह्या माणसाची अपेक्षा काय असते की बाबा चला आता माझं सरकार माझ्या पाठीशी थांबल माझा कर्ज माफी करेल इथून म्हणलं मला पुनश्च कर्ज भेटेल मग मा पुनश्च माझ्या मी त्या आलेल्या कर्जात माझी काहीतरी समजा पेरणी करल अजून पुन्हा शे, शे, शेती शेतीची समजा जे काय मशागत ते करून घेऊन मी माझे उदरनिर्वाह करा असं वाटवत पण हे सगळ्या याच्यावर शेतकऱ्याच्या आशेवर ह्या सरकारनं पाणी फिरवलं पाणी फिरवल्यामुळे अशा एक शंकराव पाटील नाही अशा अनेक शंकराव पाटील महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांना समजा जवळपास घ्यायची वेळ आली ज्यांना आत्महत्या करायची वेळ आली कुणाला जलसमाधी घ्यायची वेळ आली तर हे सर्वांना दोषी कोण सरकारच आहे आज एक, एक वेळेस म्हणत की समजा पैसे आम्ही कर्जमाफी करून पैसे परत देऊ आणि आता मध्ये पैसे भरा मग शेतकरी कुठलं भरायचं याच तर भाव नाही आणि शेत शेत शेतकरी शेतकरी करणार जे शेती करत त्याला काही किंमत नाही मोठेपणा तर खूप मोठा जगाचा पोशिंदा पोशिंदाच भिकारी होऊन बसला ह्याचा ह्या ना कुठंही नावं सरकारनं यावर समजा गंभीरतेने विचार करा पाहिजे आणि त्यांनी जे आश्वासन दिली ते निश्चितपणे पाळलीच पाहिजे त्याला ना उपायच नाही आणि माझं तर म्हणणं आहे की संबंध महाराष्ट्रामध्ये एकाही शेतकऱ्यांना कुठलाच कर्ज भरू नये बिलकुलच भरू नये बघू आपण सरकारनं काय कर्ज काय नाही अजिबात भरू नये आणि जर समजा वेळच आली तर सरकारनं पुण्याच्या शंभर टक्के त्यांनी आपली पुनर्वसन कर्ज करून परत समजा पेरण्याच्या वेळेस शंभर टक्के काही ना काही त्यांनी देण्या द्यावंच लागल देण्याशिवाय आम्ही पेरणार नाही असे निश्चित समजा सांगून टाकलं पाहिजे आज जोपर्यंत शेतकरी एकवटणार नाही तोपर्यंत आपण न्याय भेटणार नाही तुम्ही एकच सीझन फक्त एकच मुगाचा सीझन तुम्ही पेरू नका शेती बघा शेतकरी कशा तुमचं राजकारण दाराला दे। देत हे आपल्याला होत नाही म्हणून हे हो वापरले आणि त्यांनी आमची किंमत करायला सध्या म्हणजे आम्हाला कसा एका लाईन मध्ये थांबून समजा जसं समजा त्यांना भीक दिलं जसं तशा प्रकारचं कुठं पाच वर्षाला एखादी कर्ज माफी द्यायला आणि थोडंफार पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करण्यात शेतकऱ्यांना तुम्ही चोवीस तास पाणी द्या चोवीस तास लाट द्या तुम्हाला नाही एक सरकार असे दहा सरकार पोसायची ताकद आहे शेतकऱ्यामध्ये परंतु ते करत नाही ते होत नाही शेतकऱ्यांना आठ तास आठ तासामध्ये काय शेतकऱ्यांना काहीच होत नाही चोवीस तास पाणी द्या चोवीस तास तुम्ही वीज द्या शेतकरी शंभर टक्के दार तुमच्या दाराला येणार नाही तुमच्या दहा तुमच्यासारखे दहा राजकारणी पोसाय टाकायला पण हे होऊ शकणार म्हणून तर हे लोक आम्हाला भिकारी करतात भिकारी करून असा आमचा विलय वाटला होता आमचं माझं म्हणणं एकच आहे की शंकरराव पाटील एक काही समाधी घेणार नसून इथे जमणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना आता आम्हाला त्यांच्यासोबत समाधी घ्यायचं केलं विधानसभेमध्ये गाव विकासाचे प्रश्न सोडू जनतेचे प्रश्न सोडू असे आश्वासन देऊन विद्यमान आमदार निवडून आले आणि आता या मागण्यांकडे शंकर पटेल यांच्या उष्णकडे त्यांनी दुर्लक्ष करत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल की आमदार दानीपूर्व या बाबीकडे दुर्लक्ष करत आहेत का काय वाटतं याबद्दल विद्यमान आमदाराची परिस्थिती अशी आहे आमच्या मतदारसंघाचा तर विकास झालाच नाही तर मला असं वाटतं की त्यांच्या शहराचा चांगला विकास झालेला आहे ते स्वतःच्या शहराचा विकास करण्यामागे पाठीमागे लागलेले ला आहेत असं करायला नको त्याने जरी समजा काम आमच्या पक्षात होते किंवा आज उदय एका पक्षात जातील परदेशी एका पक्षात जातील पण ह्या मतदारसंघाचा जास्तीत जास्त विकास करायला पाहिजे आणि शंकरराव पाटला तर प्रामुख्याने प्रथम येऊन भेट द्यायला पाहिजे की पाटील माझं काय चुकलं मी आहे तुमच्या बाजूशी मी तुमच्यासोबत आहे मी तुमच्यासोबत लढतो आज तर त्यांनी सत्तेमध्ये आहेत सत्तेमध्ये असताना हा मुद्दा डायरेक्ट त्यांनी देवेंद्र फडणवीस मांडला पाहिजे माझ्या मतदारसंघातली माझे माझे लोक असे करतायत आज आत्महत्या करतायत तर त्याच्या त्याच्यापासून मला परावत करायचं मला काय करता येईल मी काय करू शकतो हे तर कधीच केले नाही त्यांनी जनतेशी ना तोडलेले आमदार म्हणजे माननीय जितेश अंतापोरकर हे आहेत